बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील कडेठाण येथील श्री क्षेत्र कोल्हापूर निवासिनी श्री महालक्ष्मी देवीच्या नवरात्र उत्सवाची तयारी आता पूर्ण झाली आहे. मंदिर संस्थान आणि गावकऱ्यांच्या वतीनं गेल्या काही दिवसांपासून ही तयारी सुरू होती. आता ही तयारी पूर्ण झालेली आहे. 3 ऑक्टोबर पासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त मंदिराची रंगरंगोटी करण्यात आली आहे. भव्य असे 51 फूट शिखराचे काम प्रगतीपथावर आहे. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. यावर्षी 10 दिवसांमध्ये नवरात्र उत्सवाच्या काळामध्ये 5 लाख भाविक भक्त दर्शनासाठी येण्याचा अंदाज मंदिर प्रशासनाच्या वतीनं व्यक्त करण्यात आलेला आहे आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूया.
उपपेठ म्हणून ओळख असणारे कडेठाण या ठिकाणी मी आहे. महालक्ष्मीचं मंदिर जे आहे ते या ठिकाणी आहे. नवरात्र जे आहे ते अवघ्या 2 दिवसावरती येऊन ठेपलेले आहे आणि आता 2 दिवसामध्ये जे आहे ती घटस्थापना होणार आहे आणि त्यामुळे या ठिकाणी जे आहे ते तब्बल 1000 घटी जे आहे ते या ठिकाणी बसत असतात. त्याच पद्धतीने आता मंदिर प्रशासनाकडून जे आहे ती पूर्वतयारी जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मंदिरात संपूर्ण रंगरंगोटी जी आहे ती संपूर्ण मंदिरामध्ये करण्यात आलेली असून या ठिकाणी संपूर्ण स्वच्छता जी आहे ती देखील करण्यात आलेली आहे. या ठिकाणी असणारे खांब असेल संपूर्ण दिव्याने जे आहे ते भव्य करण्यात येत असते. त्या ठिकाणी आता विद्युत रोषणाई देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी मंडप देखील या ठिकाणी टाकण्याची तयारी जी आहे ती प्रशासनाच्या वतीने चालू आहे. त्याच पद्धतीने मंदिराचा कळस देखील या ठिकाणी जे आहे ते भव्य असं या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे आता मंदिर प्रशासन जे आहे ते आता सतर्क झालं असून येणाऱ्या भाविकांना जे आहे ती गैरसोय होऊ नये यासाठी प्रशासनाकडून जय्यत अशी या ठिकाणी तयार करण्यात येत आहे. नवरात्र अवघ्या 2 दिवसावरती येऊन ठेपला असल्याने आता घटस्थापना होणार आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून जे आहे ते भक्तगण या ठिकाणी दर्शनासाठी नवरात्रामध्ये मोठी गर्दी करताना पाहायला मिळते. कारण ज्या नवरात्रामध्ये ज्या भक्तांना कोल्हापूर या ठिकाणी महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी जाणं होत नाही ते नागरिक असतील भक्त असेल या ठिकाणी येऊन आपला नवस पूर्ण करत असतात. त्यामुळे नवसाला पावणारी देवी म्हणून या देवीची ओळख आहे आणि त्यामुळे कडेठाणमध्ये संपूर्ण गजबजल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यापूर्वीच आता नवरात्रापूर्वीच मंदिराची जी आहे ती भव्य अशी तयारी या ठिकाणी मंदिर प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.